आदिवासी आदिवासी हक्क परिषद 2024 जो काही आदिवासी समाजाचा 15 तारखेला 15 सप्टेंबर रोजी जो मेळावा आहे तो बिरसा ब्रिगेड आणि सहयोगी संघटना, तर त्यामध्ये नॅशनल पीपल आदिवासी फेडरेशन महाराष्ट्र राज्य जुन्नर शाखा, त्यानंतर राया ठाकर समाज संघटना, आदिवासी विकास आघाडी महाराष्ट्र राज्य मुंबई, त्यानंतर आदिम कातकरी संघटना जुन्नर, तसेच ठाकर ठाकूर समाज संघटना जुन्नर, आदिवासी विकास परिषद पुणे जिल्हा जुन्नर तालुका आजी माजी सरपंच संघटना, आदिवासी भिल्ल संघटना जुन्नर, त्यानंतर बिरसा ब्रिगेड पुणे जिल्हा, KA group कट्टर आदिवासी युवा प्रतिष्ठान आणि सर्व आदिवासी संघटना, या सर्व संघटनांच्या वतीनं आदिवासी समाजाचा हा मोठा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व संघटना आणि सर्व समाज बांधवांच्या वतीनं सर्वांना या मेळाव्याचं जाहीर निमंत्रण. सर्वांनी या कार्यक्रमासाठी आदिवासींचे जे हक्क अधिकार आहेत आणि आदिवासींवरील ज्या समस्या आहे आणि आदिवासी समाजाचं जे काही पुढचा जे संघर्ष करायचा आहे, जी पेसा भरती आहे ती 15 तारीख दिलेली आहे, त्या 15 तारखेच्या निमित्त धरून जे काही आदिवासी समाजाला जो संघर्ष करायचा आहे आणि पुढच्या कोणत्या दिशेने लढायचं आहे आणि त्या दिवशी जे काही निर्णय होतील, जे काही समाजामध्ये त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे निर्णय होतील ते सर्व समाजामध्ये त्या पद्धतीने संघर्ष आणि पुढची रणनीती आणि दिशा ठरवली जाणार आहे. तरी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे.